नवी मुंबई सीवूड सेक्टर चव्वेचाळीस मधील पोदार इंटरनॅशनल शाळेत इयत्ता नववीत शिकणाऱ्या नील निलेश किन्हीकर चौदा वर्षाच्या एका विद्यार्थ्याने सकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जागेचा पंचनामा करून सीसीटीव्हीच्या साहाय्याने तसेच इतर पद्धतीने या घटनेचा तपास सुरू केला आहे. आत्महत्या करण्याचं नेमकं कारण काय हे तपास पूर्ण झाल्यावरच समोर येणार असल्याचे यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांनी सांगितले.
एन आर आय पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर चव्वेचाळीस येथे Podar International School आहे. त्या शाळेमध्ये सकाळी साडेसहा ते सात वाजेच्या दरम्यान अ, तेथेच नववीमध्ये शिकणारा मुलगा नील निलेश किनीकर हा अ, <clears throat> सकाळी आल्यानंतर डिरेक्टली शाळेच्या पाचव्या मजल्यावर अ, गेलेला आहे आणि पाचव्या मजल्याच्या अ, ग्रिलवर चढून त्याने खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात एन आर आय पोलीस स्टेशनमध्ये आपण ए डी आर दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे.
का?
अ, याच्यामध्ये स्कूल स्कूलचे सी सी टी व्ही प्राप्त आहेत, आपण ते अ, रीतसर पंचनामा करून प्राप्त करत आहोत.
प्रत्यक्षदर्शी कोणी आहे? अ, याच्यामध्ये अ, शाळेकडनं काही आलेलं आहे का किंवा मुलगा स्ट्रेसमध्ये होता किंवा काय?
नाही, या संदर्भात अ, अजून आपण काही चौकशी तशी केलेली नाही, पण पुढील अ, आज उद्यामध्ये आपण ती चौकशी करणार आहोत.